आपल्या घरामध्ये यावा, चेहऱ्यावरती एखादी कळी उमलावी. सुंदर असं हे मायबाप वातावरण घरामध्ये तयार झालं. का? कारण म्हणजे शिवबांचा ज्यावेळी जन्म होणार होता ना महाराज, त्यावेळी माझ्या जिजाऊ मातेला सुद्धा सुंदर असे डोहाळे लागले होते महाराज. आज आमच्या आईला ज्यावेळी डोहाळे लागतात त्यावेळी आमच्या आई म्हणते, मला माती खावीशी वाटते, मला जरा पेन्सिल खावीशी वाटते, मला जरा चिंच खावीशी वाटते. आमचे डोहाळे महाराज असे चालू होतात, ठीक आहे ना. परंतु ज्यावेळी माझे शिवाजी महाराज जन्माला येणार होते ना, त्यावेळी महाराज माझ्या जिजाऊ मातेंचे डोहाळे असे होते, सुंदर असं ते चेहऱ्यावरती होतं. अरे सब सब तलवार हातात घ्यावी आणि शत्रूचा विनाश करावा आणि रयतेसाठी रयतेचं रक्षण करणारा मुलगा पोटी जन्माला यावा, अशी एक दृढ इच्छा माझ्या जिजाऊ मातेची होते महाराज. आणि शत्रू समोर असताना तर असं वाटतं कधी त्याचा एखादा खात्मा करतोय आणि महाराज हा गड जिंकावा, हा किल्ला जिंकावा, हे डोहाळे होते महाराज माझ्या जिजाऊ मातेचे. म्हणून पुन्हा पुन्हा सांगावं असं वाटतं, पुन्हा पुन्हा सांगावं असं वाटतं.
एकांत आवडे रुचती न काही भोग, सर्वदा विरागे राहे गृहिणी संग, सर्वदा विरागे राहे गृहिणी संग. पती त्यागी म्हणे हे जावे सदन त्यजुनी, तप आचरुनी हे घ्यावे जन उद्धरुनी, तप आचरुनी हे घ्यावे जन उद्धरुनी. आवडती विरही वस्त्रे बहुमनी, एकांत सेवुनी जावे वाटेवनी. पती त्यागी म्हणे हे जावे सदन त्यजुनी, तप आचरुनी हे घ्यावे जन उद्धरुनी, तप आचरुनी हे घ्यावे जन उद्धरुनी, तप आचरुनी हे घ्यावे जन.
सुंदर असे सगुणी मातेचे डोहाळे चालू झाले महाराज. हे डोहाळे काय वेगळेच होते. अहो चेहऱ्यावरती तेज यायला सुरुवात झालेली होती. असं वाटायचं लोकांत नको, मला एकांतात थांबायचंय, नाही मला एकांत प्रिय वाटतोय. असं वाटतं की एकटं.